बाबाजीला दोषच नाही देत, करून घेणार टोळी चित्र आहे. स्वतःचं पाप झाकायसाठी देव धर्म काही कळाना.
जो संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा विषय सुरू आहे, नामदेव शास्त्री, वैभवी देशमुखने काल भेट घेतली नामदेव शास्त्रींची, या सगळ्या विषयावरती काय भूमिका आहे तुमची?
काय आता ते काय जाऊ दे, ज्याचं त्याचं उघडं पडतंय काय त्याच्यावर. आता जे बोलायचं आहे ते बोलून गेलेले आहेत. जे दिसायला पाहिजे होतं राज्याला ते दिसलंय. पण आम्हाला गोरगरिबाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करत होते जातीवादी म्हणून. ज्या ठिकाणाहून अपेक्षा नाही त्या ठिकाणाहून जातीवादाचा अंक सुरू झाला, ते महाराष्ट्राला नव्यानं बघायला मिळालं. बरं झालं, आम्ही म्हणलं असतं तर पटलं नसतं. आम्ही किती छाती ठोकून सांगितलं आम्ही नाही जातीवादी, नाही जातीवादी, आम्ही गरिबांसाठी काम करतो, तरी पण आम्हाला जातीवादी ठरवलं जात होतं. बरं झालं, राज्यासमोर काय चित्र आलं, टोळीनं त्या एक चित्र तयार केलं, कुणाकुणात खरा किती ठासून जातीवाद भरलेला. जाऊ द्या, कोणाची किती भक्कम बाजू असू द्या कोणाच्या पाठीमागं, दुसरी बाजूसुद्धा आमची बाजूसुद्धा पक्की असू द्या, भक्कम कोणाची, आमची लय पक्की.
वैभवीनं तिथं जे म्हटलं की आमची मानसिकता जाणून घ्या.
शब्दच काय आहे ते झाले चुकीचेच होते प्रचंड. असले शब्द, विखारी शब्द, जातीय सलोखा बिघडवणारे शब्द हे पहिल्यांदाच महाराष्ट्राने ऐकले होते त्या दिवशी. म्हणजे आरोपीची बाजू घेऊन त्यांची मानसिकता तपासायची, पण संतोष भैयाच्या बाजूनं न्यायाच्या बाजूनं उभा राहायचं नाही. हे विखारी शब्द या राज्यानं पहिल्यांदाच ते ऐकले होते. त्यामुळे पुरं राज्य हळहळलं, पुरं राज्य लोडमध्ये आलं होतं की ज्या ठिकाणाहून असे शब्द यायला नको त्या ठिकाणाहून आलेच कसं काय. पोरगळ बारगळ असलं तर ठीक आहे, एखाद बार होतं, एखादा नेता फेता आहे, कार्यकर्ता आहे, त्याच्याकडून होत असतं एखादा शब्द, पण अशा इतक्या उच्च कुटीच्या लोकांकडून सुद्धा असे राजकारणासाठी आणि जातीवादासाठी आरोपीचे समर्थन करणारे शब्दप्रयोग होत असलं तर हे महाराष्ट्राचं लय मोठं दुर्दैव आहे. परंतु त्यानिमित्ताने जाऊ द्या, विचार तरी बाहेर आले पोटातले पोटावर, आणि राज्यानं प्रत्यक्ष बघितलं.
असं आहे की शास्त्रीजींनी असं म्हटलं की गड हा धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहे आणि दुसऱ्या दिवशी शास्त्रीजी म्हणतात की गड हा संतोष देशमुखच्या पाठीशी आहे. या भूमिकेबद्दल तुमचं मत काय?
नाही, माझं काय म्हणणं नाही, मी बाबाला दोषच नाही दिला त्या दिवशी, नाही आजही देत नाही, बाबाजीला दोषच नाही देत. करून घेणार टोळी चित्र आहे. स्वतःचं पाप झाकायसाठी देव धर्म काही कळाना, टोळी विचित्र आहे. ती टोळी अशी केलंय पाप आपण, पण आता झाकायचं कसं, आता झाकतच नसतं ते, कारण लोकांनी लय वाईट परिस्थितीतून गेले. काही काही लोक नुसत्या ओबीसी नावाखाली अन्याय सहन केला त्यांनी, फक्त तेवढ्या नावाखाली.
काही गरज नव्हती अन्याय सहन करायची, पण तरी त्यांनी सहन केला या टोळीचा. कारण मस्त ते ओबीसी आहेत, पण ओबीसीवर बी अन्याय झाला. पण ओबीसी एवढ्या नावासाठी ते व्यक्त होत नव्हते, बोलत नव्हते, पण बोलायला पाहिजे लोकांनी. उगाच ओबीसी मराठा हे न ते करीत बसण्यापेक्षा ना अन्याय झाला ना लोकांनी व्यक्त झालं पाहिजे. मग ते जात कोणची असो, मग काय ओबीसीच्या नावाखाली काय यांचं काय माणसं, यांचं कोण काय माणसं मारून घेता आपले, बोललं पाहिजे. आणि आता लोक मात्र व्यक्त व्हायला लागले, बस म्हणतात आता काय नाही, ओबीसी असो, मराठा असो, हिंदू दलित मुस्लिम असो, आता लोक बोलायला लागले. आणि ते सत्यता आहे, सत्यता आहे की ते विचित्र टोळी, विचित्र टोळी, विचित्र टोळी आणि संपलीच पाहिजे आणि संपणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.